राधानगरी तालुक्यातील सावर्देपैकी बागलवाडी इथल्या दोन लहानग्यांचा शैक्षणिक प्रवास छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व सेवा पंधरवड्यामुळे सुरू झालाय. जन्मनोंदणी प्रमाणपत्र नसल्यामुळे या विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश नाकारण्यात आला होता. मात्र स्थानिक शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे या मुलांचं शाळेत जाण्याचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं. सावर्देपैकी बागलवाडी या दुर्गम भागातील शोभा लक्ष्मण लगड यांच्या दोन मुलांना शाळेत प्रवेश मिळत नव्हता. त्यांच्या नावाचं जन्मनोंदणी प्रमाणपत्र उपलब्ध नव्हतं. शाळेतील शिक्षक डी एन पाटील यांनी ही समस्या ओळखून सामाजिक कार्यकर्ते अनिल पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी पुढाकार घेत गोकुळचे संचालक अभिजित तायशेटे यांच्याशी समन्वय साधला. त्यानंतर तहसील कार्यालय, निबंधक आणि महा ई सेवा केंद्र यांच्या सहकार्यानं या दोन्ही मुलांची जन्मनोंदणी प्रक्रिया पूर्ण झाली. या प्रक्रियेत उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगले आणि तहसीलदार अनिता देशमुख भूतल यांनी योगदान दिलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनाची नवी सुरुवात करता आली. सेवा पंधरवड्यात या दोन्ही विद्यार्थ्यांचा शाळा प्रवेश निश्चित झाला. संबंधित विद्यार्थ्यांना प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर, विश्वास राऊत, दादू गावडे, सुनील पाटील, अजिंक्य जाधव, मनीष पाटील, संदीप पाटील, दत्तात्रय चौगुले, महादेव प्रभू, मिथुन पारकर, संदेश म्हापसेकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.